पालघर पोलिसांनी एटीएम फसवणूक करणाऱ्या टोळीला पकडले. एटीएम कार्डची करीत होते अदलाबदल. संशयित आरोपींकडून मुद्देमाल जप्त. पालघर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. एटीएम कार्डची अदलाबदली करून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पालघर पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीने महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशाच प्रकारचे गुन्हे घडवून आणले होते. पालघर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या एका फिर्यादीच्या तक्रारीनुसार एका व्यक्तीने एटीएममधून पैसे काढत असताना त्याच्याकडून एटीएम कार्ड बदलून त्याचे पैसे काढून घेतले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना बनेली टिटवाळा येथे या टोळीचा शोध लागला आणि त्यांना अटक करण्यात आली. या टोळीकडून एक कार, रोख रक्कम आणि इतर पुरावे जप्त करण्यात आले आहेत. पालघर पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने हा कारनामा उघड करून या टोळीला अटक केली आहे. या टोळीतील आरोपींनी कबूल केलं आहे की ते एटीएममधून पैसे काढणाऱ्या लोकांना बोलण्यात गुंतवून त्यांचं लक्ष विचलित करून एटीएम कार्ड बदलून पैसे काढत होते, अशी कबुली संशयितांनी दिली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.